ही बघा आजची वेणी, कलर पिवळा आहे आणि वेणी पण मस्त उठून दिसणार आहे. दिदू, अरे कवा मोठे असाल तुम्ही, आमचा पाटला कवा सोडशाल? आ दिदू, ए मम्माचे येते तू कांजूरला येते मम्माचे. आता कोणचे आलेस येडी जा रे. हे हे हसते मस्त, हसायला येत नाही तरी. हीच आहे धनंजयाची मम्मी. का आई इथे बघा हो. <laughs> आई तुम्हीच आणले का साडी? हा तुम्हीच आणले ना, मस्त वाटते. आणि घातली पण तुम्हीच. हा मस्त वाटते. सुरुवात बघा माझी, हार काढते ना.
ये स्मिता घ्या
आज तिसरी माळ आहे ना?
हा
आज तिसरी माळ आहे, बिना कलर घातले.
हा. मला लागो ए का केला असून घे घ्या.
मला कामाला लावले आणि काकी येऊन बसल्यात बघ.
मम्मी
राहून दे.
हा काकी,
पेरेली ना.
हा
मला कामाला लावले ना.
हा हा आम्ही बसलो म्हातार माणसं.
हा राहून दे.
नाही, मी पण काम करते.
हा दाखव.
हा फुलं फुलं मी काम करते.
मग
तर का गेला? हा का गेला?
मम्मी पाय कपडा
हा काय ना.
मॅक्सी पेरेली ना, ते मम्मी पाय उकाटू लागते.
हा हा ते मग घे आएंगे
अरे मराठी बोला रे,
हे मराठी बोला रे, कसं समजेल रे?
काय बोलताय तुम्ही?
बीबी किया ते बाजार के तो जरा जरा.
अंबे माते की जय.
माते की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे राम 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 हरे हरे. सुनता बघा काय चाललंय.
अरे बांगड्यात जात नाही याच्यात.
तू तयार का झालीस?
देवीला वेणी घालायला चालले. झाला ना टाइम?
वेणी घालायला आवरा.
टायमिंग आहे तो फिक्स टायमिंग आहे.
आम्हाला दिवसभर टाइम नसतो.
दुपार झाली का तयारी करायची. या बांगड्या जातच नाही. नाही तुझ्या आहेत ना, तिच्यात ना मन जात नाही.
हा
म्हणून काय केलं माहिती का, लोशन मिक्स करून हाताला लावले. अरे काय बघा मस्त वाटतं.
थांबा, काय ग?
हा मस्त वाटतं ना बांगड्या? जरा आज वेगळी मेकअप 2 दिवस.
जाच सगळं माझाच घालतोस बांगड्या कानांच.
हा साडी पण तुझी आहे बोल.
साडी नाही माझ्या आईची.
हा माझ्या बांगड्या बाजूच्या बांगड्या माझ्याच आहेत पण भारी वाटतात ना ग? कशी दिसते मी? हिरोईन दिसते का?
मस्त दिस.
हे बघा वेणी.
हे बघा, या आमची आई आहे ना, आम्हाला लय दोघींना त्रास देत असते, नुसती हे घाला आणि ते घाला करत असते ना नु.
<laughs> हा.
हे बघा कशी गेली, नक्की कमेंट करून सांगा.
कशी केली?
नाही नु काय बोलते? हो मोती लावले बघता, बघ ना, उठ ना. आई ना आमची नुसती झोपून असता.
<laughs>
आई उठ नाही, पण काम पण तेवढीच करते ना.
हा.
आई उठ ना. हे बघा आलो मंडपात आणि कालचीच वेणी ठेवली आहे ना नु.
हा.
नाही पानं आहे तशीच आहेत पण ना, थोडा पण धक्का नाही लागलाय पानाला बघा ना.
पानं आहे तशीच आहेत हा.
काय बोलते रेणू?
मस्त
असं टवटवीत वाटते. काढायची मध्ये आपण काय करते,
फ्रेश आहे. काय करूया?
काढून टाकूया ना.
हम्म.
हा
बघूया चल.
रात्री वाजता हरिजन. हे आता 2 दिवस झाले नव्हतं ना, हे आता लावलं.
काय? हम्म.
काय बोलते, मी नंतर लावून टाकूया परत.
हा बघूया.
हा एवढी चांगली कशाला भेट. हाय तशीच आहे बघ, दाखव.
हम्म.
हाय तशीच आहे. काय बोलते तू? कशी वाटली, कशी वाटली वेणी?
बोला. मस्त.
हा छान आहे ना. कशी वाटली रे वेणी? दररोज असतो.
चांगली आहे, चांगली आहे.
हा चांगली आहे ना. आता राहू दे खालीच नाही.
हा.
काय घेऊन चालली रेणू?
चावला.
हा देवाला काय झालं आई?
अरे गौरांग मस्त. वडापाव खाताना दात चावला.
<laughs> जरा आलो आलो खावाचा. हे काय लॅपशी केलंय आणि काय शेंग बटाट्याची भाजी, भोपळा आणि बटाट्याची भाजी आणि भाकर.
आणि भोपळ्याची भाजी.
चल आरतीला जावाचा नाही, तू नाही आहेस?
पाणी नाही आहे तिथे बिसलरी.
बिसलरीची बॉटल. काय बोलतो रेणू, विषय आड आहे. तर आजचा कलर आहे पिवळा आणि मी 2 दिवसाचा आहे करून एकच ब्लॉग टाकणार आहे. त्याला काय रेणू बोलते? हा तर आई बसले गहू निवडायला आणि सकाळचे बघू शकता तुम्ही 8:30 वाजले आणि धनंजय दादाच्या मम्मीनी सांगितलं का आमच्या इथे ये परत <laughs> सकाळ सकाळ ना रेणू. तर आता मी त्यांच्याकडेच चालले. मग वेणी पण मी आताच घालणार नाही ना देवीला, मग परत दुपारी जायची गरज नाही ना आपल्याला. हा रेणू काय बोलते, मग दुपारी जायची गरज नाही ना आपल्याला. तर मी आता वेणी घेऊनच चालली आहे. तर चला मग धनंजयाची आज तुम्हाला मम्मी पण मी दाखवते. एवढ्या वर्ष म्हणजे एवढ्या दिवसात मी कधीच नव्हती दाखवली, ती मी आज दाखवणार आहे. हा काय बोलते?
ब्लॉग काढायला
घरी येते आमच्याकडे, पण ब्लॉग कधी काढला नाही मी, तर आज मी काढणार आहे ब्लॉग. काय बोलते रेणू? हा चालेल, चल चला बघ. ही बघा साडी घालतायत. दररोज कितीला घालतात आई?
हा.
दररोज साडी?
दररोज साडी बदलते दररोज.
नाही, किती वाजता पण सकाळी?
सकाळच्या असं 9, 9:30 पर्यंत येतो असं वेळ, म्हणजे फिक्स टायमिंग नाही.
8 वेळ भेटेल तसा ना.
हा.
अच्छा, हीच आहे धनंजयाची मम्मी. काय आई इथे बघा हो.
बोलायला जेवण करून होतो ती पण
मस्त घातले साडी एकदम. असा असा कलर पाहिजे देवीला ना, डार्क.
कलर छान वाटतोय.
हा मस्त वाटतोय, असाच पाहिजे, एकदम उठून दिसतं ना मग.
आता बाबाला सांगितलं.
आई तुम्हीच आणले का साडी?
हो.
हा तुम्हीच आणले ना, मस्त वाटते.
हो. आज आज माझी.
आणि घातली पण तुम्हीच.
हो.
हा मस्त वाटते. म्हणजे वाटी भरली की लगेच घालून टाकायची असं आहे?
हा. असं आहे, ओटी भरली की म्हणजे नसेल कोणाची तर घालायचं.
सकाळी हा तर घालायची असं आहे. मस्त.
असेल तर म्हणजे कसं एक्स्ट्रा कलर असेल तर मग नाही, आम्ही ठेवतो तशीच पायाखाली.
हा म्हणजे असे मेन मेन जणांचं, ठराविक जणांचं.
हा.
तरी किती वर्ष झाले असतील देवी बसते?
तरी झाली असतील 35-40.
हा 35-40 वर्ष झाली. ही बघा आजची वेणी, कलर पिवळा आहे आणि वेणी पण मस्त उठून दिसणार आहे.
आणि तो बघ काय काय मग लावून पाटण्या लावून टाकू. हा.
ही बघा मस्त वाटते ना वेणी, जाम भारी. हे बघा हार बघा किती मोठा दिलाय धनंजयाची मम्मी. मस्त दिलाय ना, पण लय मोठा आहे बघा.
हम्म.
चल भारी वाटलं ना वेणी?
दरवाजा. हम्म. आता मला काय माहिती.
कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा ना.
हा.
आणि ती साडी घालवली ती पिवळी साडीवाली ती धनंजयाची मम्मी आहे. मगाशी पण मी तुम्हाला सांगितली, दाखवली.
तू बोललीस नाही?
असं होत्या धनंजयाची मम्मी. मस्त बोलतात उलट ब्लॉग मध्ये. धनंजयाला सांगतो उलट लाजते लाजते मम्मी, काय नाही लाजत नाही रू.
लाजत नाही. काय माहिती.
हा म्हणजे ते येतात आपल्याकडे, पण कधी ब्लॉग मध्ये असं दाखवणं झालं नाही. नाही रू, आम्हाला वाटलं लाजतील बिसतील, पण असं काही नाही.
मागच्या दिवशी पण आलेला.
तेच आज मला उलट सांगतायत, तिला बोल व्हिडिओ काढायला. नाही रू, सगळ्यांना येड लावून ठेवलं व्हिडिओचा.
हा.
काय रे तू?
हा. हा.
काय नाही, लाजणारी माणसं पण आता लाजत नाही व्हिडिओ मध्ये ना.
हा.
पहिला लाजायची सगळीच, आता नाही लाजत. एकदा सवय झाली तर माणसाला काय नाही वाटत नाही ना.
हा.
चला दरवाजाला घालू आपण एवढा मोठा हार. तर हे बघू शकता संध्याकाळी कोण आलाय आमच्याकडे रात्री. हा उद्या स्कूल आहे तरी पण श्लोक आलाय. उद्या सकाळी त्याचा शाळेत पेपर पण आहे, 10 मार्कांचा वाटतं.
ट्युशन आहे 9 वाजता. 9 वाजता जायचंय. 9 वाजता ट्युशनला जायचंय.
हा त्यांचे काय 12ही महिने पेपरच असतात ना बाबू.
9 वाजता.
10 मार्क नंतर 50 मार्काचा काय बाबू आयुष्य.
80 आहे.
तर रात्रीचे 10:30 वाजलेत ते बघा. आणि श्लोक आता आम्ही चाललोय धनंजय दादाकडे पाया पडायला. मग तिकडनं आलो का मी आमच्या मंडळात पाया पडणार ना बाबू, आपल्या देवीच्या इथे.
हा, मग झोपणार.
आता तिकडनं अरे पावडर कमीच लावली आहे भावा. हा कसं वाटतं येऊनशी? देवी बसल्यापासून ना त्याला कांजूरला यावाचा होता. काय बोलत तुझी मम्मी तर सांगू होती.
कोण बोलला? मी बोललो नाही.
हा
नाही.
हा बाई इकडे खरंच मुद्दाम बोलतोय ना बाई. त्याला देवी बसल्यापासून त्याला कांजूरला यावाचा होता.
नाही, मी कधी बोललो मला यायचंय?
काय नाही आता पकवतो, आता ब्लॉग चालू आहे मला असं दाखवतोय का मला माहिती नाही ना बाय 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 बरोबर ना.
हा हा, मग काय, मग काय ब्लॉग मध्ये आलं का मी बोललो?
हा
हा हा,
हा ती लोलते बघ अशी. हा
मला नको सांगू ना.
आई झोपले आमची, आराम करते आई आमची ना.
ती बघ ना.
रेणुका मॅडम काय होती सकाळपासून ब्लॉग माहित नाही
फिरायला गेलतो
कया?
सालपाड्याला.
नवी मुंबई फिरायला.
हा अच्छा बायगड ते बायला घेऊनच आली वाटतं ना
नवी मुंबई फिरायला आमच्याकडे.
दिदू मागे लागली आणि
ना दिदू. अरे कवा मोठे असाल तुम्ही, आमचा पाटला कवा सोडशाल? हा दिदू ए मम्माचे येते तू कांजूरला येते मम्माचे. आता कोणचे आलेस येडी जा रे. हे हे हसते मस्त, हसायला येत नाही तरी. चला मामाचे चल दीदी. दिदू ए ऐक इकडे दिदू. ए धनंजय मामाचे येते तू येते? चल धनु मामाचे जाऊ. नाही येत नाव दे बरा. र र र र र र र र टाळी दे दे टाळी दे. अरे वा वा वा
मला दे. थांब थांब थांब, तू पी दे.
पी दे दीदी.
पी दे.
नाही दिली चल पहिली फुर्सत में निकाल.
दिली, चल दिली दिली.
आ दिली दीदी मला पी दे. दीदी मला पी दे.
नाही नाही नाही, पहिलं
मला पी दे दे पी. अरे वा वा म्वा.
मला दे दीदी, मला दे.
चला तुला पण घेते एका साईडला. ए चला रे यार टाइमपास नका करू.
अरे कोण बोलला मग टाइमपास कर?
हा काय?
तुला कोण बोललाय? तुला कोण बोललाय टाइमपास?
हा हा चला.
स्वतःच टाइमपास करतेस.
हा दी आली बाळा पडायला. हा काय आहे दीदी, काय आहे? <laughs> ना ओळखत तुला ती. <laughs> ए दादा, वेणी कुठे?
ती काय माहिती काय केली, कोणातरी दिली असेल याच्यामध्ये.
हा. अरे पण तिच्या डोक्यावरची वेणी कशाला द्यायची रे?
चल.
चल, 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 चल. अरे कोण नाही ती? बाप्पा आहे. हा? कोण आहे?
बाप्पा.
बाप्पा आहे.
हात जोड, हात जोड.
अरे ते.
मला बघते ती काय आहे.
ते ना, हे बघ, हे बघ, बाप्पा बघ, बाप्पा बघ. कोण आहे? बाप्पा आहे.
बाबू, हात टोपी इकडे कर ना.
तसं नाही, त्याच्या ठेवलं तिकडं.
आ.
बस बस, तिथंच राह, एकदम देवीच्या जवळ नको.
तुला एवढं तुला तिला मजा बघ किती वाटली. तिला वेणी घातली. घे बाय, घे बाय, तुला पडेल हा बाय, वेणी पडेल हा. पडेल पडेल.
वेणी वेणी वेणी.
<laughs>
हे आता परत जायचं.
कुठे? बाप्पाच्या इथे.
ए बापा, दाखव गं.
कोण आहे? दादा, तुम्ही पडले पाया? आणि मग दाखवलाच नाही.
दाखव मग.
<laughs>
तुला का, तुला का?
दी कोण आहे? दी कोण आहे? हा, आई आहे. राहते तू इथे राहते?
आता ती घ्यायलाच सांग.
आ काय?
मम्मी, तुझं का नाव आलं इकडे?
<laughs>
धनंजय दादा.
लय भारी आहे.
आई, हा हा हा, देते.
तरी काय पडत.
का पण पडली? ते प्रसाद घे.